नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांचा मुलांकडून आनंद मिळेल. उत्पन्न चांगले राहील आणि काम वेळेवर होईल. दुपारची वेळ समस्यांनी भरलेली असू शकते. यावेळी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. संध्याकाळचा काळ फायदेशीर राहील आणि इतर सर्व कामात चांगल्या कामगिरीसह चांगले उत्पन्न मिळेल. तुम्ही तुमच्या समवयस्कांच्या पुढे राहण्यात यशस्वी व्हाल. आजचा उपाय, आज श्रीकृष्णाला मिठाई अर्पण करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांची समस्या संपतील आणि नवीन कार्ये साध्य होतील. कामाची व्याप्ती वाढेल. दिवसभरात पैशाची चांगली आवक होईल. संध्याकाळी काळजी होऊ शकते. अतिआत्मविश्वास परिणाम खराब करू शकतो. रात्री काही मोठे काम होऊ शकते. फायदेशीर सौदे होतील. आजचा उपाय, आज महाकालीला लाल फुले अर्पण करा. Mithun Rashi. आज या राशींच्या लोकांचे चांगले काम होईल. उत्पन्न चांगले राहील. कामाच्या ठिकाणी तुम्ही महत्त्वाचे राहाल आणि तुमचे अधिकारी आनंदी राहतील. वादग्रस्त प्रकरणांमध्ये बाजू मजबूत होईल. दुपारनंतर काही मोठी कामे पूर्ण होऊ शकतात. संध्याकाळी तुम्हाला पैसे मिळू शकतात आणि जुने मित्र भेटू शकतात. गुंतवणूक फायदेशीर ठरेल. आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी लाभदायक परिस्थिती राहील. कामात सुधारणा होईल आणि तुम्ही तुमच्या विरोधकांना प्रभावित करण्यात यशस्वी व्हाल. काही मोठे काम होऊ शकते. दुपारनंतर नवीन आव्हान असेल. ते पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ होईल. बेरोजगारांना रोजगार मिळेल आणि व्यवसायाचा विस्तार होईल. आजचा उपाय, आज दुर्गा देवीची पूजा करा. sinh rashi. आज या राशीचे लोकांची सकाळ समस्यांनी भरलेली असेल, परंतु आज उत्पन्न चांगले राहील. मित्रांकडून मदत मिळण्याची आशा व्यर्थ जाईल आणि गुंतवणूक टाळणे चांगले. दुपारनंतर काही यश मिळेल. उत्पन्नही स्थिर राहील. काहीतरी नवीन करावेसे वाटेल. संध्याकाळी कामात सुधारणा होईल. तुमच्या धैर्याने तुम्हाला यश मिळेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना लाल फुलांची माळ अर्पण करा.
kanya rashi. आज या राशीच्या लोकांना मुलांकडून चांगली बातमी मिळेल. कोर्टाच्या कामात यश मिळेल. व्यावसायिक कार्यात तुम्ही उत्कृष्ट व्हाल. नफा वाढेल आणि शत्रू त्रास देऊ शकतात. नोकरीसाठी प्रयत्न करावे लागतील. अधिकारी नाराज होऊ शकतात. कामाचा अतिरेक होऊ शकतो. तणावाची परिस्थिती राहील. आजचा उपाय, आज हनुमानजींची पूजा करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी भीती, काळजी राहील आणि काम वेळेवर होणार नाही. मेहनतीनुसार उत्पन्न मिळणार नाही. सरकारी कामातही अडथळे येतील. दुपारनंतर उत्पन्नात अडथळे येऊ शकतात. तुम्हाला व्यवसायात संघर्ष करावा लागेल आणि नोकरी बदलावी सारखे वाटेल. पण नवीन नोकरी सुरू करण्याचा किंवा नोकरी बदलण्याचा विचार आत्ताच केला नाही तर बरे होईल. दिवसाच्या शेवटी थोडा दिलासा मिळेल. आजचा उपाय, आज शिवमहिम्ना स्तोत्राचे पठण करावे. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचे चांगले काम होईल. उत्पन्न चांगले राहील. कामाच्या ठिकाणी तुम्ही महत्त्वाचे राहाल आणि तुमचे अधिकारी आनंदी राहतील. वादग्रस्त प्रकरणांमध्ये बाजू मजबूत होईल. दुपारी काही मोठी कामे पूर्ण होऊ शकतात. संध्याकाळी तुम्हाला पैसे मिळू शकतात आणि जुने मित्र भेटू शकतात. गुंतवणूक फायदेशीर ठरेल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांची दिवसाच्या सुरुवातीला उत्पन्न कमकुवत राहील. विश्वासू लोक तुमचा विश्वासघात करू शकतात आणि गुप्त योजना उघडकीस येऊ शकतात. दुपारपासून परिस्थिती सुधारेल. काळजीपूर्वक काम करणे चांगले होईल. मुलांशी संबंधित काही शुभ कार्य घडू शकतात. कौटुंबिक समस्यांचे निराकरण होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक सहली फायदेशीर ठरतील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. Makar Rashi. या राशीच्या लोकांची सकाळची वेळ विचारांमध्ये अस्थिरता निर्माण करू शकते. तुम्हाला अवांछित काम करावे लागू शकते आणि नको असलेल्या ठिकाणी जाण्यास भाग पाडले जाऊ शकते. दिवसभरात धनाच्या आगमनात अडथळे येतील. व्यवसायात नोकरदारांसोबत समस्या आणि नोकरीत जास्त काम होईल, परंतु संध्याकाळनंतर परिस्थिती मजबूत होईल. तुम्हाला फायदा होईल. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा.
कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना कामात सुरुवातीला काही अडचणी येतील, पण कालांतराने सुधारणा होतील आणि सहकार्य मिळेल. अडथळे दूर होतील आणि काम पूर्णत्वाकडे जाईल. एखाद्या संस्थेशी संबंधित लोकांना पद आणि सन्मान मिळेल. कामात समर्पण असेल. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला तुपाचा दिवा लावावा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांनी सकाळी सतर्क राहा, नियमांचे उल्लंघन करू नका, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. वाहन जपून वापरा. जमिनीतून लाभ होईल. बांधकामावर खर्च होईल. बिझनेस ट्रिप होऊ शकते. वैवाहिक जीवन आनंदी राहील. प्रेम प्रस्ताव प्राप्त होतील. दुपारनंतर उत्पन्न मिळेल. आजचा उपाय, आज हनुमान अष्टक पठण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.